नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 22 जुलै 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लुपिन फाउंडेशनचे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. 5 शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत. त्यांना मित्रांनो आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून द्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता ज्या आता मित्रांनो हा बाजार मंगळवारी सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. पाहू शकता या ठिकाणी आता शेतकरी आलेले आहेत. बरेच शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत. त्यांना आपल्याला मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून 5 म्हशी खरेदी करून द्यायच्या आहेत. आता पाहू शकता आपण या ठिकाणी प्रॉपर दावणी आहेत आणि एका नंबर म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता आपण बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण पूर्ण एक नंबर बनणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आता चालू मित्रांनो या ठिकाणी व्यवहार वगैरे पाहता शेतकरी बांधव, त्यांचा बजेट जरा कमी आहे, कारण मित्रांनो लुपिन फाउंडेशनकडून पर शेतकरीला 70,000 रुपये भेटतात आणि वरतून ते पैसे टाकून या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची म्हशी खरेदी करतात. पाहू शकता आपण या ठिकाणी.
8-8 लीटर टाइम का दूध निकालेगी भैंस,
इसका 8-8 दोनों टाइम का,
दोनों टाइम का 16 लीटर दूध निकालेगी ये।
कितने जापे में अभी है?
अभी दूसरा जापा, दूसरे जापे में ही पाड़ी दी है, पहले जापे में भी पाड़ी दी उसने।
बरोबर. ये वाली बाजू वाली
ये तीसरा जापा है,
तिसरा जापा आहे अभी. बरोबर मित्रांनो, तिसऱ्या जापेला आहे आणि दोघा टाइमला 8-8 देणार आहे. ये वाली बाजू वाली
ये भी दूसरा जापा है।
दुसरा जापा आहे बी. बरोबर. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना अशा दुधाच्या म्हशी जर घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहेत.
एक ये गावन भी आ रही है, गावन है देखो अभी 8 दिन का टाइम है इसको, जापा है जापा है।
हिला 8 दिवसाचा टाइम आहे मित्रांनो. पाहू शकता आपण
लगाने रास्ते पे है, जल्दी निकाल के लगाते वहाँ रास्ते तो मैंने कही
बरेच शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत लुपिन फाउंडेशनवरून. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी.
छह भग रही हो।
हे पहा इकडे पण शेतकरी बांधवांनो, बाजार हा मंगळवारी असतो सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. बरेच या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या प्रॉपर देवणी असतात. बाकी यामध्ये जनलेले आहेत आणि आता लाईव्ह आता जनणार आहेत 1-2 दिवसाच्या कच्च्या बाकी. पाहू शकता आपण काल यांची गाडी आलेली होती. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात शेतकरी बांधवांना या ठिकाणी. व्यवहार पण चांगला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी आपल्याला म्हशी भेटतात मित्रांनो. पूर्ण दावण या ठिकाणी प्रॉपर दावण आहे मित्रांनो. कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. पाहू शकता आपण जनलेल्या म्हशींची पिल्लू त्या ठिकाणी. बाकी मागच्या हप्त्याला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून 2-3 म्हशी या ठिकाणी खरेदी केल्या होत्या. शेतकरी बांधवांना ज्या ठिकाणी आवडतात त्या ठिकाणी आपण खरेदी करून देतो मित्रांनो. पाहू शकता आपण बऱ्याच या ठिकाणी आलेल्या आहेत म्हशी. हे पहा क्वालिटी वगैरे.
पाहू शकता आपण या ठिकाणी. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. 95,000ला या म्हैस खरेदी केलेली शेतकरी बांधवांनी. लुकिन फाउंडेशनचे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर 5 म्हशी त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायच्या आहेत. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे चांगली म्हशीची. दोघा टाइमला मित्रांनो 5-5 10 लिटर दूध देणारी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी आता चेक वगैरे करून देतात शेतकरी बांधवांना. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते शेतकरी बांधवांमध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतील. आपण चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असो, जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. बऱ्याच म्हशी या दावांमध्ये उभे आहेत मित्रांनो. बाजार मंगळवारी असतो सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत हा बाजार चांगला चालतो. आता शेतकरी बांधव चेक करून देत आहेत.
देना चाहिए नहीं, देख देख लेके पार्टी लेके
बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून.
गरीब आदमी 1 रुपये मिलना चाहिए, इतना पैसा डाल के।
आता आचल फोडून दाखवताय.
हाँ हाँ
हो गा निघाले बादली से.
सिगरेट की धार है, सिगरेट की धार भैंस की। धोखाधड़ी का काम नहीं है यार। राजे देख ले यार, राजा।
छोटा शेतकरी घेतोय मित्रांनो, त्यांनी घेतली, तो त्याला धुवायला लावताय.
पूरा निकाल लिया।
स्वतःच्या तो धुवून बघतोय.
और देख बल्ले वाले और देख ले।
हा एक करत नाही नंतर चेक करून देता शेतकरी बांधवांनो.
अबे ऐसा आपको धार निकल रही है यार, ये क्या कर तो तुमको दी है मोनी मिटन दी तुमको। बहुत बढ़िया चुटकी लगी है रुक जा यार। पैप सारी की आंचल निकल रहा है यार, एक नजर में देख ले, पैप तो निकल रहा है। हाँ तेरे को एक भैंस दिखाऊंगा और क्या? अरे आना थोड़ा माल चलवा। दूध कर जाने दो बाबा, दूध कर जाने दो, भैंस बढ़ गई ऐसे माल ले वीडियो बना के देखा। ये तो गरीब भैंस है, लात मार जाती बाजी तो।
हा
अरे नहीं लो
हे पहा शेतकरी बांधवांना आता पूर्ण लाईव्ह मिल्किंग चेक करून देता शेतकरी बांधवांना. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसं वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करता शेतकरी बांधवांनो. तुम्हाला आम्ही प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ कसे वाटत तेही कमेंट करायचा, म्हणजे कसं राहतं आपल्याला पण व्हिडिओ बनवायला जरा आनंद येतो. आता या शेतकऱ्याच्या समोरचा शेतकरी यांनी घेतलेली म्हैस 1000 रुपये ॲडव्हान्स दिलेले. आता बाकी अजून बरेच शेतकऱ्यांना घ्यायचं, ते आता पाहतील, त्यांना आवडली तर अजून घेतील ते.
असं नाही मित्रांनो, असं बघा, बाजारामध्ये भरपूर म्हशी असतात. आम्ही शेतकरी बांधवांना विचारतो, तुम्हाला जी आवडेल ती खरेदी करा. असं आमच्या मतीने की हा ही खरेदी करा, ही चांगली, तसं नाही. त्यांना जी आवडली बाजारामध्ये ती फक्त आपल्याला सांगता की वा आम्हाला ही आवडली, आता तुम्ही आम्हाला सांगा, व्यवहार करून द्या. कारण हे व्यापारी आपल्याला ओळखतात, बरोबर? आपलं चॅनल आहे, आपल्याला ओळखतात, त्यांना माहिती आहे की यूट्यूब आलेत भाऊ, तर त्यांना बी माहिती आहे आपला. आम्ही ते काय करतो, जसं म्हैस घेतली तर मी व्हिडिओ बनवून घेतो आणि बोली करून घेतो त्यांच्या, तुम्ही काय काय बोली केलेली भाऊ म्हशींची. म्हणजे कसं राहतं, सकाळी उठून आपल्याकडे पुरावा असतो एक व्हिडिओचा आणि प्रॉपर दावणी मित्रांनो, कुठे जाणार नाही, इथं झोपतात ते, इथं खाता पिता, इथं राहतात ते सर्वजण. म्हणून जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. व्यवहार चांगला आहे. आता व्यवहार आता सध्या मित्रांनो चांगली चांगली जर म्हैस घेतली लाखाच्या वरती भेटणार आहे तुम्हाला. आणि थोडी लो बजेटमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला मग 80, 85, 90 आणि लागण पाहिजे असेल तर 60, 65च्या भावाने या ठिकाणी उपलब्ध भेटेल. आता व्यवहार चांगला आहे, बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत, तर तुम्हाला मी यांची पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कमेंट करा. आणि या ठिकाणी पहा, आता समोर गाड्या लोड होत आहेत, म्हणजे ज्यांनी पण शेतकरी बांधवांनी या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या आहेत, या समोर या गाड्या लोड होत आहेत. गाड्या लोड होऊन प्रत्येकाच्या जे त्याच्या घरी या म्हशी पोहोचवतात.
अरे तू बोलनी दे, रुक जा, सफा
हे बघ, आता लाईव्ह गाडी आलेली, काल म्हणून थकलेले आहेत, म्हशी बसलेले आहेत त्या ठिकाणी. हे पहा समोर.
आने अब तुम भी ले लो आज शाम को. झाड़ दिया सब, झाड़ दिया, झाड़ दिया सब, आराम मिल जाएगा यहाँ बढ़िया. ए, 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 बाल्टी ऐसे करिए, वो मालूम है ना, रुक जा बेटा. अरे वो सही है यार. थोड़ा रंडी हो यार, क्या करेंगे, काम करेंगे यार.
काय शेतकरी बांधव पाहत आहेत, हे शेतकरी आलेले आहेत, पाहत आहेत म्हशी वगैरे.
चलिए बैठ कर माने कटवा में क्या लगे थे.
हे पाही पण मस्त आहे.
हाँ, बाल्टी में, बाल्टी में, बाल्टी में ले, बाल्टी में बच्चे थोड़ा थोड़ा बाल्टी में डाल दे.
हा.
तो खिलचड़ में मटके लगाने का काम है, खिलचड़ में मिले कम खिलचड़ के नहीं है. निकाल. हाँ ये सोच लेना, निकाल. इसमें ठीक है, भैंस में है, ये ठीक है, इसमें पानी.